गणित विषयात HOTS प्रश्नांची तयारी कशी कराल? विद्यार्थी मित्रांनो, आपण दहाव्या वर्गात असाल आणि येत्या मार्च महिन्यात बोर्डची परीक्षा देणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्या खूप फायद्याचा आहे, कारण परीक्षेमध्ये जे HOTS प्रश्न येतात त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी Swapnil Chintamani, director, Chintamani Institute of Science, Pusad, जिल्हा यवतमाळ. गेल्या वीस वर्षापासून वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांना गणित हा विषय मी इथे शिकवत आहे. अल्जेब्रा आणि जॉमेट्री अशा दोन्ही विषयामध्ये जे हॉट्सचे प्रश्न असतात त्यामध्ये आपण आज चर्चा करणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते की बोर्ड परीक्षेचा गणिताचा पेपर सुंदर कसा लिहाल, पण सुंदर पेपर असतानाच जे हॉट्सचे प्रश्न कसे सोडवायचे ते आपण आज बघणार आहोत. HOTS प्रश्नांची तयारी ही नेमकी कशी करावी हा आजच्या आपल्या चर्चेचा मुख्य विषय आहे. गणितमध्ये जो जॉमेट्रीचा भाग आहे त्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. गेल्या काही वर्षापासून पेपरमध्ये हॉट्सचे प्रश्न समाविष्ट केलेले आहेत. फार सुरुवातीला डगट या प्रकारामध्ये हे प्रश्न असायचे. मधल्या काही काळात हे प्रश्न बंद झाले होते. आता या नवीन प्रकारामध्ये हे पुन्हा सुरू झालेले आहेत. HOTS म्हणजे हायर ऑर्डर थिंकिंग स्किल. शासनाचे म्हणणे आहे की पुस्तकातील एखादे उदाहरण तर तुम्ही सहज सोडवू शकता, कारण तुम्ही ते बऱ्याच वेळा बघितलेलं असतं. परंतु संपूर्णपणे नवीन उदाहरण सोडवताना तुमची कल्पनाशक्ती कशी असते, तुम्ही बेसिक कन्सेप्टचा कशा प्रकारे त्या गणितात वापर करता हे पाहण्यास त्याचा समावेश या परीक्षा पद्धतीमध्ये केला गेलेला आहे. अभ्यासक्रमातील सर्व थेरम्स आपणास पहिल्यांदा नीट माहीत असावेत, कारण जोपर्यंत थेरम माहीत नसतील त्याचा तुम्हाला ॲप्लिकेशन करता येणार नाही. चॅप्टर वाईज थेरमची जर एखादी यादी आपण तयार करून घेतली व त्या थेरमची आकृती कशी असते, त्यात नेमकं काय दिलेलं असतं आणि काय आपल्याला प्रूव्ह करायचं असतं, हा बेसिक कन्सेप्ट आपला प्रॉपरली क्लिअर असावा. त्यांचा वापर कुठे होतो, डेटा काय असल्यावर कोणत्या थेरमचा वापर करावा हे नीट आपल्याला माहीत असावे, हे त्यामधलं फार महत्त्वाचं बेसिक आहे. उदाहरणार्थ एखाद्या त्रिकोणामध्ये एका कोणत्या तरी बाजूला किंवा एखाद्या साईडला जर एक लाईन पॅरलल असेल तर नक्कीच त्यामध्ये बेसिक प्रपोर्शनॅलिटी थेरम किंवा दोन ट्रँगल सिमिलर होण्याची शक्यता असते. हे एक छोटंसं एक्झाम्पल झालं. अजून एक, जर एखाद्या ट्रँगलमध्ये अँगल बायसेक्टर दिलेला असेल तर आपल्याला लक्षात येऊ शकतं की याच्यामध्ये अँगल बायसेक्टर थेरम लागू शकतो. बऱ्याच वेळा काय होतं की याच्यामध्ये मुलं कन्फ्यूज होतात व थेरमचा चुकीचा रिझल्ट त्या ठिकाणी वापरतात. म्हणजे प्रत्येक वेळी पाठातील दीर्घोत्तरी उदाहरणे सोडवण्याचा खूप सराव आपल्याला करणे यासाठी गरजेचे आहे. त्यामुळे या थेरमचा ॲप्लिकेशन आपल्याला खूप चांगल्या प्रकारे करता येईल व तुमच्या विचारांचा स्पीड त्यामुळे नक्कीच वाढेल व परीक्षेत जास्त विचार करावा लागणार नाही, कारण या हायर ऑर्डर थिंकिंग स्किलमध्ये गणित अनोळखी असल्यामुळे बऱ्याच वेळा विचार करण्यातच मुलांचा खूप वेळ जातो. आत्तापर्यंत बोर्डांच्या परीक्षेमध्ये आलेली हॉट्सची उदाहरणे जर आपण सोडवून बघितली तर आपल्याला एक अंदाज येऊ शकतो की कशा प्रकारचे प्रॉब्लेम्स आत्तापर्यंत विचारलेले आहेत. त्यामुळे सुद्धा प्रॉब्लेम्स कसे असतात त्याचा विचार कसा करावा याची तयारी आपली नक्की होईल. चिंतामणी क्लासेसमध्ये आम्ही मागच्या आम्ही प्रत्येक चॅप्टरचे जवळपास पंधरा ते वीस HOTS प्रॉब्लेमची तयारी विद्यार्थ्यांकडून करून घेतलेली आहे. त्याचे असाइनमेंटसुद्धा आमच्या ऑफिसमध्ये उपलब्ध आहेत. आपणास जर शक्य झाले तर आपण नक्की आमच्या ऑफिसला भेट द्या आणि ती असाइनमेंट इथून घेऊन जा. असे केल्यास आपणास नक्कीच या हॉट्सच्या प्रश्नांमध्ये हमखास चांगले गुण मिळू शकतात. तर मित्रांनो, चला लागा तयारीला. आता तुमच्याकडे खूप कमी दिवस राहिलेले आहेत. ऑलरेडी तुमच्या परीक्षा सुरू झालेल्या आहेत. मॅथचे पेपर काही दिवसात येणारच आहेत. या सर्व टेक्निकचा वापर करून आपण नक्की हॉट्सचे प्रश्न चांगले सोडवू शकाल अशी मला या ठिकाणी खात्री आहे. आमच्या आपल्या शैक्षणिक प्रगतीकरिता आमचे पुढचे व्हिडिओ बघायला विसरू नका. तसेच जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा व आपल्या सर्व मित्रमंडळींना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. धन्यवाद.